मोदक आणि लाडू कमाल झालेले आहे, कमाल, किती सुंदर दिसत आहे आणि पाहताच तोंडाला पाणी सुद्धा सुटते. एकदम नवीन पद्धत, त्याचबरोबर एका नवीन पदार्थापासून आज आपण गणपती बाप्पासाठी मोदक बनवणार आहोत आणि लाडू बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण अशा एका वस्तूपासून मोदक आणि लाडू बनवणार आहोत. याआधी तुम्ही त्या वस्तूपासूनचे मोदक आणि लाडू कधीही खाल्ले नसाल आणि बाजारामध्येही तुम्हाला या सिक्रेट वस्तूपासूनचे मोदक मिळाले नसणार. तर आज आपण सोजीपासून मोदक आणि लाडू बनवणार आहोत, तेही एकदम सोप्या पद्धतीने, खायला एकदम मऊसूत आणि सॉफ्ट लागणारे, तोंडावर ठेवताच विरघळणारे असे सोजीपासूनचे मोदक तयार करणार आहोत. तर चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे काय होतील, माझे जे नवनवीन येणारे व्हिडिओ आहे त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला प्राप्त होईल. सोजीचे मोदक बनवण्यासाठी मी येथे रेडीमेड सोजी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही सोजी तुम्हाला कुठल्याही किराणा शॉपमध्ये सहज अवेलेबल होईल. येथे मी एक वाटी सोजी घेत आहे. ग्राममध्ये याचे माप सांगायचे झाल्यास तर दीडशे ग्राम इथे मी सोजी घेतलेली आहे. ही थोडी जाडसरवाली सोजी आहे, एकदम बारीकवाली नाही. आपल्याला सोजीचे मोदक आणि लाडू बनवण्यासाठी अशाच प्रकारे सोजी हवी आहे. येथे मी थोडी सोजी साफ करून घेतलेली आहे. पॅकबंद पॉकेटमध्ये काही ना काही कचरा राहतच असतो, त्यामुळे मी इथे सोजी छान साफ करून घेतलेली आहे. सोजी भाजण्यासाठी गॅसवरती येथे मी कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये दोन चम्मच आपण तूप घालूया. या तुपामध्ये सोजी आपल्याला छान मंद आचेवरती पाच ते सात मिनिट भाजून घ्यायची आहे. येथे छान तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये सोजी आपण टाकून छान भाजून घेऊया.
सोजी भाजत असताना गॅस हा मंद आचेवरच ठेवा आणि अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने सतत सोजी खालीवरती करत राहा, त्यामुळे आपली सोजी जळणार नाही. सोजीचा कलर चेंज होतपर्यंत आपल्याला छान मंद आचेवरती सोजी भाजून घ्यायची आहे. इथे सोजी भाजायला सात मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे सोजीचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता सर्व सोजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. येथे आपली कढईमधील सर्व सोजी काढून झालेली आहे. आता याच कढईमध्ये ज्या वाटीच्या मापाने आपण सोजी घेतली होती त्याच वाटीच्या मापाने तीन वाट्या कढईमध्ये पाणी घालूया. पाण्याला उकळी येतपर्यंत आपण नॅचरल कलर तयार करून घेऊया. इथे मी बीट घेतलेला आहे आणि बीट छान किसूनसुद्धा घेतलेला आहे. याचा जो ओरिजिनल रेड कलर आहे तो आपण यामध्ये यूज करणार आहोत. तुम्ही याऐवजी कुठलाही फूड कलर यूज करू शकता. कलर टाकल्यामुळे आपले मोदक आणि लाडू छान कलरफुल होतात आणि पाहायलासुद्धा एकदम सुंदर दिसतात. आता सध्या बीटच्या कलरचे मोदक खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, म्हणून मी इथे ओरिजिनल बीटचा कलर यूज करत आहे. इथे पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता या पाण्यामध्ये आपण जी भाजलेली सोजी आहे ती सर्व टाकून घेऊया. फ्रेंड्स, सोजी शिजवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, सोजी शिजवताना आपल्याला गॅस हा मंद आचेवरतीच ठेवायचा आहे, त्यामुळे सोजी चांगली छान आतमध्ये शिजल्या जाते. मी इथे फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी या कढईवरती एक प्लेट झाकत आहे, त्यामुळे सोजी शिजायला छान मदत होईल. मंद आचेवरती आपण फक्त दोन ते प्ले तीन मिनिट ही प्लेट झाकून छान सोजी शिजवून घेऊया. आता आपण प्लेट काढून चेक करून घेऊया की सोजी शिजली आहे की नाही. तर ते तुम्ही बघू शकता येथे आपली अर्धवट सोजी शिजलेली आहे, अजून पूर्णपणे सोजी शिजलेली नाही आहे. आता आपल्याला पुन्हा हिला चार ते पाच मिनिट छान मंद आचेवरती सोजी शिजवून घ्यायची आहे.
आता पुन्हा एकदा चेक करूया. इथे आपली परफेक्ट सुजी शिजलेली आहे आणि सुजीमधलं जे पाणी आहे ते सुद्धा पूर्ण ड्राय झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सर्व पाणी ड्राय होतपर्यंत आपल्याला सोजी छान शिजवून घ्यायची आहे. आता या सोजीमध्ये आपण एक वाटी साखर घालूया. ही वाटी ज्या वाटीने आपण सुजी घेतली होती तीच वाटी आहे, त्याच वाटीच्या मापाने आपण इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घेऊया. साखर टाकल्यामुळे पुन्हा या सुजीला पाणी सुटणार आहे. तुम्ही बघू शकता पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. सुजी शिजत असतानाच यामध्ये जो आपण बीटचा कलर तयार केलेला होता तो घालूया आणि छान चमच्याने मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता बीटचा कलर इथे किती सुंदर आलेला आहे. सुजीला पुन्हा आपल्याला पाच ते सात मिनिट छान मंद आचेवरती शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे साखरेचं जे पाणी सुटलेलं होतं ते ऑलमोस्ट भरपूर कमी झालेलं आहे. आता यामध्ये आपण पुन्हा एक चमचच्या जवळपास तूप घालूया. तूप घातल्यामुळे जे तयार होणारे मोदक आणि लाडू आहे ते एकदम सॉफ्ट तयार होतात आणि चवीलाही एकदम टेस्टी लागतात. आता पुन्हा यामधलं सर्व साखरेचं पाणी ड्राय होतपर्यंत आपल्याला छान हे मिश्रण शिजवून घ्यायचे आहे, तेही मंद आचेवरती. येथे तुम्ही बघू शकता आपले मिश्रण छान शिजलेले आहे आणि सर्व पाणीसुद्धा ड्राय झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि या मिश्रणाला कमीत कमी दहा मिनिट छान थंड करून घेऊया. तुम्ही बघू शकता थंड झाल्यावरती हे मिश्रण छान गाढ झालेलं आहे. मी यामध्ये वेलची पूड घातलेली आहे, पण ज्यावेळेस मी वेलची पूड घातली त्यावेळेस मी मोबाईलचा कॅमेरा ऑन करायला विसरून गेली. तर तुम्ही यामध्ये नक्की वेलची पूड जरूर घाला. मोदक तयार करण्यासाठी साच्याला अशा प्रकारे आपण थोडं तूप लावून घेऊया. त्यासोबतच मोदकमध्ये डेकोरेट करण्यासाठी मी येथे थोडे मनुका घेतलेला आहे. तुम्ही मनुकाऐवजी पिस्ता, बदाम कुठलेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. दोन मनुका अशा प्रकारे ठेवून आपण मिश्रण छान साच्यामध्ये भरून घेऊया.
साच्यामध्ये मिश्रण भरत असताना छान जे मिश्रण आहे ते छान आतमध्ये प्रेस करून घ्यायचे, त्यामुळे जो मोदकचा आकार आहे तो छान निघत असतो, कळ्या एकदम छान दिसतात. त्यामुळे अशा प्रकारे मिश्रण छान आतमध्ये प्रेस करून घ्यायचे. आता आपण साच्यामधून मोदक बाहेर काढूया. तुम्ही बघू शकता येथे आपला परफेक्ट मोदक तयार झालेला आहे. छान कळ्यासुद्धा याला आलेल्या आहे. एकदम सॉफ्ट आणि लुसलुशीत तोंडावर टाकताच विरघळणारा असे सुजीचे मोदक आपले इथे तयार झालेले आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. त्याचबरोबर मी तुम्हाला लाडूसुद्धा करून दाखवत आहे. येथे आपले सोजीचे मोदक तर तयार होतच आहे, त्यासोबत आपण लाडूसुद्धा तयार करून घेऊया. बनवायला एकदम हलके आणि एकदम इझी असे सोजीपासूनचे मोदक तयार होतात. तुम्ही बघू शकता एकदम इथे सॉफ्ट हाताने इथे आपले सोजीचे मोदक तयार झालेले आहे. आणि आता आपण लाडूसुद्धा तयार करत आहे. छान डेकोरेट करायसाठी याला छान दोन काजू लावून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे आपला एकदम सोजीपासूनचा सॉफ्ट असा लाडू तयार झालेला आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व मोदक आणि लाडू छान तयार करून घेऊया. कमाल कमाल इथे आपले सोजीचे मोदक आणि लाडू तयार झालेले आहे. हे तयार केलेले मोदक आणि लाडू छान आठ दिवस फ्रीजमध्ये राहू शकतात. सोजीपासूनचे मोदक आणि लाडू खायला एकदम सॉफ्ट लागतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. या सोजीपासून तुम्ही हलवासुद्धा तयार करू शकता. हलवासुद्धा एकदम छान लागतो. तुम्हाला सोजीपासूनचे मोदक आणि लाडू ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.